तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस नोव्हेंबर आपण जालना मार्केटला टमाट्याच्या हराजीमध्ये आजचे भाव जाणून घेऊ काय भाव आहेत.
आठ सौ पचास का भाव डालो. चार अनीस भाई, चार भास्कर, एक नीचे क्या, एक लल्लिया, एक लल्लिया लिखे क्या?
आठशे पन्नास रुपये विकलेले.
जमील भाई, ओ जमील भाई, सौ रुपये, छह सौ रुपये, छह सौ, छह सौ ग्यारह, छह सौ पच्चीस, छह सौ पचास, सात सौ रुपये,
जोडीचे
दस,
सात सौ दस, सात सौ पच्चीस.
ये मेरे तीन.
आकाश भाऊ, हम चार में करो सात सौ पच्चीस रुपए.
अरे ये चार मेरे अच्छा ये दो उठा फिर अपने.
मामू एक पलटी करो.
हाँ, ले ले फिर एक ले.
वो आते आते वो हाँ घ्या इकडं.
बाद में.
ओ छोटू मामू,
हाँ.
ओ मूसा भाई, ओ छोटू भाई, छोटू भाई, कैरेट के छह सौ रुपए, सात सौ रुपए, आठ सौ रुपए, नौ सौ, नौ सौ रुपए, नौ सौ, नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ रुपए, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, गुत्ता गुत्ता एक कैरेट के नौ सौ रुपए, नौ सौ, नौ सौ,
अरे नौ सौ रुपये नौ सौ रुपये. वाह वाह वाह.
गुस्सा किसको आया?
नौ सौ रुपए, नौ सौ.
इसको गुस्सा आया.
कितने तुम्हारे?
एक एक ही क्या
कितने कैरेट? नौ सौ, नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ. आकाश भाऊ नौ सौ. चार विष्णु शेवाड़े करो, एक अंसार में करो.
नऊशे रुपये कॅरेट विकलेले आहे. मित्रांनो, टमाटे सुपर आज हजारपर्यंत पण कॅरेट विकलेले होते. त्यानंतर वैशाली माल होता तो सातशेपासून आठशे रुपये विकलेला आहे व आपला गावरान माल आहे शाहू माल तो आज आठशे ते नऊशे रुपये विकलेला आहे. त्यानंतर बाकी भाजीपाल्याची जी आवक होती ती साधारण होती. त्यानंतर काकड्याचे भाव साधारण वाढले, वीस ते पंधरा रुपये काकडी विकली. त्यानंतर आपली कोथिंबीर कोथिंबीर तीनशे चारशे रुपये शेकडा विकली व मेथी जास्त आवक झाल्यामुळे मेथी थोडे भाव पडलेले. आज मेथी चारशे तीनशे रुपये दरम्यान विकली शेकडा. त्यानंतर वांग्याची परिस्थिती, आज वांगे चारशे रुपये कॅरेट विकले होते. त्यानंतर गोबी होती आपली आज अ, पंचवीस ते वीस रुपये दरम्यान विकली होती, दोडके चारशे व मिरच्या त्याचप्रमाणे आपले वीस रुपये किलो मिरच्या दरम्यान विकलेले होते. आज आलूची परिस्थिती सत्तावीस अठ्ठावीस होती. त्यानंतर कांद्याचे भाव वाढायला सुरुवात झाली. कांदे आज सुपर कांदा पस्तीसशे रुपये चार हजारापर्यंत विकलेला होता. तर टमाटे आपले शाहू माल आज सुपर माल तुम्ही बघू शकता आठशे ते हजार रुपयापर्यंत पण शाहू माल आज जालना मार्केटला विकला होता. त्यानंतर आपला वैशाली माल वैशाली सातशे ते आठशे रुपये दरम्यान विकलेला होता.